हाय हॅलो, कसे आहात सगळेजण? तर आज आम्हाला सुट्टी होती, सो मी अन्वीला घेऊन निघालो होतो जूमध्ये. सो इथेच मुंबईमध्ये जू आहे. सो आम्ही जू म्हणजे राणीची बाग आपली मराठीमध्ये. सो आम्ही निघालो होतो ट्रेननी. हे बघा, अन्वीला आत्तापासूनच ट्रेनमध्येची प्रवास करण्याची सवय करून घेते. ती कशी पकडते बघितलं ना, बघा आता ती कशी पकडते बघा. जसं बाबांनी तिच्या पकडले तसं ती पण पकडायला लागत होती. सो खूप एन्जॉय केला. तर तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी सांगते सगळ्यांना. मग इथे आम्ही भायखळ्याला उतरलो. भायखळ्याला उतरून आम्ही नंतर दुसरी ट्रेन पकडून मग आम्ही तिथे जाऊन पोहोचलो. मग तिथे पोहोचल्यानंतर आम्ही बाहेर पहिले खाऊन घेतलं. तर इथेच समोरच वडापाव होता, सिद्धिविनायक वडापाव. खूप छान वडापाव होता. तिथं आम्ही पॅटीस खाल्लं, पण पॅटीस खूप छान होतं, टेस्टी होतं. तर तुम्ही पण गेला तर इथे नक्की व्हिजिट करा. स्टेशनच्या बरोबर बाहेर आलं की समोरच आहे. सो इथे आम्ही पोहोचलो जूमध्ये, राणीच्या बागेमध्ये. तर इथे असं सगळं जे काही आहे म्हणजे जे जे प्राणी कुठल्या कुठल्या डायरेक्शनला आहे ते सगळं त्यांनी ऑलरेडी बोर्ड लावून ठेवलेला आहे. तर ही बघा आमची मॅडम कशी चालते आहे. का तिला खाली बघितलं तिने ना, तिला वर थांबायचंच नव्हतं अंगावरती, तिला खालीच जायचं होतं. सो मग आम्ही तिला खाली सोडलं. सो हे बघा, इथून एंट्री गेट आहे, इथे बाहेरचा एक्झिट गेट,
इथून बाहेरचा गेट आणि इकडे साईडला तिकीट काउंटरसुद्धा आहे आणि इथे फोटो शूट करू शकता. खूप छान होतं आणि सगळे प्राणी झोपले होते मेन म्हणजे. <laughs> मग त्याच्यानंतर तरीसुद्धा आम्ही थोडंसं ट्राय वगैरे केलं. फक्त आम्हाला वाघ दिसला आणि थोडंफार प्राणी दिसले. पण त्याच्यानंतर आम्ही खूप जास्त एन्जॉय केला because तिथे गार्डन वगैरे होतं ना, त्यामुळे मग आम्ही तिथे जास्त एन्जॉय केलं.
तिथेच कॅफेटेरिया पण आहे. सो मग तिथेच आम्ही थोडंसं खाऊन घेतलं.
पॉपकॉर्न आणि आईस्क्रीम खाल्लं. त्याच्यानंतर इथे लहान मुलांना खेळायला खूप होतं. इथे अन्वीनी खूप जास्त खेळली. झोक्यातून उठायचंच नव्हतं तिला, पण तरी पण आम्ही तिला उठून, कारण की आम्हाला जेवून घरी जायचं होतं. सो मग इथे जवळपास हॉटेल होतं, मग आम्ही गेलो इकडे हॉटेलमध्ये जेवायला. इकडची ना बिर्याणी खूप फेमस आहे आणि खूप छान होती आणि खरं लिटरली आम्हाला तेच टेस्ट करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही ते तिथेच गेलो. कारण आणि मेन म्हणजे ना पाणी पिऊन पिऊन इतकं पोट भरलं होतं ना की काय खायची इच्छाच होत नव्हती. सो आम्ही आता पोचलो हॉटेलमध्ये. सो हॉटेल पण खूप छान होतं आहे बघा. पाण्याचे बॉटल ऑलमोस्ट जेवण यायच्या आधीच पाणी संपलं होतं आमचं. त्याच्यानंतर आम्ही झोपली होती म्हणून मग पटापट जेवण आम्ही करून घेतलं. तर काही नाही जास्त, आम्ही जेवणामध्ये एक स्टार्टर आणि बिर्याणी मागवलेली होती. सो बिर्याणी आणि स्टार्टर पण खूप छान होतं. बंजारी कबाब म्हणून होतं, खूप छान होतं, टेस्टी होतं आणि वरून चीज टाक.
त्याच्यानंतर आम्ही बिर्याणी मागवली आणि जेवण खूप टेस्टी होतं आणि खूप छान होतं. चला मग आता फटाफट खाऊन घेतो आणि आम्ही निघतो. भेटूया आपण असंच नवीन एका व्हिडिओमध्ये. चला मग तर बाय.